नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया माशाचे कालवण. त्याला माशाचे सारही म्हणतात. त्यासाठी आपण वाटण तयार करूया. हे मी असं गावच्या पद्धतीप्रमाणे करते. त्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, एक नारळ, छोटा नारळ आहे, त्यामध्ये कांदा कापून टाकला एक बारीक, थोडंसं हळद, 2 चमचे लाल तिखट, कोथिंबीर आणि लसूण. हे सगळं मी मिश्रण आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. साराचं वाटण एकदम बारीक वाटलं पाहिजे, कारण बारीक वाटल्यानंतर सार मस्त होतं. हे आपलं वाटण तयार झालं आहे मस्तपैकी बारीक. आता आपण फोडणीला देऊया. त्याआधी मी बांगड्याचे डोक्यांचं कालवण करते. हे एका कुपामध्ये तेल ओतलं आहे थोडं, आता लसूण टाकले. लसूण आपली लालसर झाली आहे. तर ते वाटण आपण जे बारीक केलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं वाटण, आणि जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढंच पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही. आता हे आपलं मस्तपैकी परतून झालं आहे. त्यामध्ये मी पाणी ओतलं आहे. हे मी मिक्सरचं भांडं होतं तेच धुवून पाणी ओतलं आहे. एक्स्ट्रा पाणी काही जास्त ओतलं नाही आहे. हे कड फुटलं आहे, तर कडाबरोबर मी ते मासे जे जो डोकी होती ते त्या कडाबरोबर सोडली. तर त्याच्यामध्ये मी कोकम टाकलं आहे. ही कोकम ही गावचीच आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि माशाचं कालवण सारखं सारखं ढवळत बसायचं नाही, कारण जेणेकरून माशाचा कुस्कर होतो. चांगली उकळी फुटली. हे नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.